कोणत्याही हाडाच्या कलाकारासाठी आपली कला ही जीव की प्राण असते आणि कला सादर करताना मरण येणं हे एखाद्या कलाकारासाठी पुण्याचंच मानलं जातं. मराठी चित्रपटसृष्टीत सुद्धा अशीच एक लोकप्रिय अभिनेत्री होऊन गेली, जिला मंचावरच आपली कला सादर करताना मृत्यू आला होता. मात्र तिचं अचानक जाणं हे मराठी सिनेविश्व आणि प्रेक्षकांना मात्र चटका लावून गेलं. तिच्या जाण्यानं चित्रपटसृष्टीचं कधीही भरून न निघणारं नुकसान झालं. तिचं मरण असं होतं की समोरून पाहणाऱ्या प्रेक्षकांनाही ती अभिनयच करते असं वाटत राहिलं. आणि ही अभिनेत्री म्हणजेच आपल्या नृत्यानं आणि अभिनयानं सगळ्यांनाच मंत्रमुग्ध करणारी, छोट्या पडद्यासह मोठा पडदाही गाजवणारी ashwini ekbote. मालिका, नाटक, चित्रपट, नृत्य अशा सगळ्याच क्षेत्रात अश्विनी यांनी आपला ठसा उमटवला होता. अगदी कमी वयातच अश्विनी यांनी आयुष्याच्या रंगमंचावरून एक्झिट घेतली. अश्विनी अनेक गोष्टी, आठवणी आणि बरंच काही मागे सोडून गेल्या. त्यांच्या या कलामय जीवनावर आज आपण काही प्रमाणात प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. ashwini ekbote म्हणजेच पूर्वीच्या आणि माहेरच्या अश्विनी काटकर. काटकर कुटुंब हे सुरुवातीला सोलापूरला होतं, तर अश्विनी यांचा जन्मही तिथेच एकोणीसशे बहात्तर साली झाला.
अश्विनीचं बालपण, तिचा जन्म सोलापूरचा आहे आणि ज्याला आपण खऱ्या अर्थाने म्हणजे असं खेळायचं वय किंवा द काय म्हणतो त्याला दौडायचं वय, जे लहान मुलांच्या बाबतीमध्ये तो जो आयुष्याचा भाग असतो तो तो तिचा सोलापूर, अक्कलकोट, त्याच्यानंतर श्रीरामपूर आणि मोहोळ अशा गावांमध्ये गेलेला आहे. जन्म तिचा एकोणीसशे बहात्तर साली झालेला आहे. बावीस मार्च एकोणीसशे बहात्तरमध्ये तिचा जन्म झालेला आहे. आणि वडिलांच्या नोकरीमुळे <clears throat> त्यांचं कुटुंब जिथे त्यांची बदली होईल तिथे ते कुटुंब त्यांचं जा स्थिर होत असे. परंतु एका ठराविक वयामध्ये म्हणजे माझ्या माझ्या मते वयाच्या बाराव्या तेराव्या वर्षी ती साधारणपणे इयत्ता सातवी आठवीत असताना ते पुण्यामध्ये येऊन ते स्थिरावले आणि गरवारे शाळेमध्ये तिने दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर ती पुण्याच्या बी एम सी सी या वाणिज्य महाविद्यालयामध्ये तिने पदवीपर्यंत शिक्षण घेतलं.
अश्विनी यांना अगदी बालपणापासूनच नृत्याची प्रचंड आवड होती. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात आणि हीच प्रचिती अश्विनी यांच्या गुरूंना अश्विनी यांच्या बालपणीच आली होती. लहानग्या अश्विनीला शालेय अभ्यासात अजिबातच रस नव्हता, त्यामुळे अनेकदा त्यांचे आई-बाबा आणि मोठा भाऊ त्यांना समजही द्यायचे. पण नृत्याचा अभ्यास मात्र अश्विनी अगदी मन लावून करायच्या. अश्विनी दहा बारा वर्षांच्या असतानाच काटकर कुटुंब श्रीरामपूरहून पुण्यात स्थलांतरित झालं आणि त्यामुळे अश्विनीच्या स्वप्नांना भरारी घ्यायला जणू काही नवे पंखच मिळाले. कारण पुण्यात नृत्य शिकण्यासाठी बऱ्याच गोष्टी तसेच क्लासेस देखील उपलब्ध होते. पुण्यातल्या एस एन डी टी कॉलेजमधून अश्विनी यांनी भरतनाट्यमचा सहा वर्षांचा डिप्लोमा कोर्स पूर्ण केला होता. नृत्यासोबतच अश्विनी या उत्तम अभिनय करतात हे देखील त्यांच्या गुरूंनी हेरलं होतं. त्यामुळे शाळा आणि नंतर कॉलेजमधल्या अनेक एकांकिका स्पर्धांमध्ये अश्विनी यांनी सहभाग घ्यायला सुरुवात केली. अश्विनी यांचं शिक्षणाबरोबरच नृत्याचंही शिक्षण अगदी योग्यरित्या सुरू होतं. अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांना संधी मिळत होत्या, तर काही नाटकांमध्ये देखील त्या काम करत होत्या. पण त्याचवेळी त्यांच्या आयुष्यात आले ते प्रमोद एकबोटे. तेव्हा अश्विनी यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, जो त्यांच्या कुटुंबियांना अजिबातच मान्य नव्हता. कारण अश्विनी यांचं शिक्षण पूर्ण झालेलं नव्हतं, तर त्यांचं वयही लहान होतं.
त्यानंतर तिने एम ए भरतनाट्यम, अर्थात मध्ये बरीच गॅप पडली कारण ती ब्याण्णव साली पदवीधर झाली, बी कॉम झाली आणि ब्याण्णव सालीच एक डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला आमचा विवाह झाला. आमच्या दोघांची जी भेट झाली ती एका नाटकामुळे झाली. अर्थात ज्या व्यक्तीच्या जीवनावरती ते नाटक होतं ती व्यक्ती जगातली महान व्यक्ती आहे, चार्ली चॅपलिन. तर चार्ली चॅपलिन यांच्या जीवनावरती किंवा त्यांच्या कामावरती एक I am Charlie Chaplin नावाचं मूकनाट्य, माईम प्ले ज्याला आपण म्हणतो, ते पुण्यामधली एक संस्था करत होती आणि त्यानिमित्ताने आमची भेट झाली. तर योगायोग म्हणा किंवा काय म्हणा, त्या नाटकामध्ये ती नायिकेची भूमिका करायची आणि मी खलनायकाची भूमिका करायचो. आणि मिलिंद लोकरे म्हणून आमचे एक दोघांचेही कॉमन फ्रेंड आहेत, तर त्यांनी ते त्या चार्ली चॅपलिनचं कामही करायचे आणि त्यांचं सगळं म्हणजे त्या उपक्रमाचे किंवा त्या नाटकाचे सर्वेसर्वा ते होते.
तर पुढे अश्विनी आणि प्रमोद एकबोटे यांचा विवाह सोहळा पार पडला.
लग्नानंतरही अश्विनी यांचं काम मात्र अगदी सुरळीतरित्या सुरू होतं. तर पुढच्या काहीच वर्षात एकबोटेंच्या घरी गोड बातमीही आली. अश्विनी यांनी मुलगा शुभंकरला जन्म दिला. मुलाला सांभाळून करिअर करणं अवघड होतं, पण अश्विनी जिद्दी होत्या. नृत्य त्यांना कुठेही सोडायचं नव्हतं. शुभंकर हळूहळू मोठा होत असतानाच त्यांनी नृत्याचे क्लासेस घ्यायला सुरुवात केली. यात त्यांच्या पतीनंही त्यांना चांगली साथ दिली. सुरुवातीला एक शिष्य आणि पुढे जाऊन याचा मोठा क्लास उभा राहिला. पुढे जाऊन अश्विनी यांना नाटकाशिवाय मालिका आणि सिनेमांमध्येही कामं मिळू लागली.
आशुआईचं म्हणजे माझ्या आईचा पहिला ब्रेक, पहिलं व्यावसायिक काम म्हणजे दूरदर्शन वाहिनीवर काना मागून आली ही मालिका. डेली सोप होता तो आणि दुपारी फीचर व्हायचा तो, दुपारी टेलिकास्ट व्हायचा. डॉक्टर गिरीश ओक यांच्या पत्नीची भूमिका होती तिची आणि संजीव कोलते हे दिग्दर्शक होते.
अनेक चांगल्या दिग्दर्शकांकडून अश्विनी यांना ऑफर्स येत होत्या, पण शूटिंगचं बहुतेक काम हे मुंबईतच असल्यानं त्यांची पुणे मुंबई अशी कसरत सुरू झाली होती. स्वतःची तब्येत आणि कुटुंब दोन्हींकडे दुर्लक्ष होत असल्याची तक्रार त्यांच्या कुटुंबियांकडून होत होती. पण आपल्या कामाशी आणि नृत्याशी एकनिष्ठ असणाऱ्या अश्विनी यांनी यातूनही मार्ग काढत काम मात्र सुरूच ठेवलं.
मी पहिलीत असताना साधारणपणे दोन हजार दोन हजार एकच्या काळात आईने हा निर्णय घेतला की मी आता फुल टाइम ह्या क्षेत्रात करिअर करणार आहे. आणि आजच्या घडीला सुद्धा दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा एका कन्झर्वेटिव्ह मिडल क्लास फॅमिलीमधली एक स्त्री लग्न लग्न झाल्यानंतर असा निर्णय, मूल झाल्यानंतर, नुसतं लग्नच नाही, मूल झाल्यानंतर असा निर्णय जर घेत असेल तर तो आजही रिव्होल्युशनरी म्हणू शकतो आपण त्याला. तर तेव्हा तर तुम्ही विचार करा की काय म्हणजे खूप मोठं रिव्होल्युशन होतं ते आमच्या कुटुंबातलं आणि चांगलं रिव्होल्युशन होतं. मला एवढंच दिसायचं की मला एक तर कळायचं नाही काही, मला एवढंच दिसायचं की माझी आई हे सगळं करताना प्रचंड खुश आहे. जगात दुसरी कुठलीच गोष्ट नाहीये की जी तिला एवढा आनंद देते, जेवढा आनंद तिला ह्या क्षेत्रात काम करून, अभिनय, नृत्य हे सगळं करून तो आनंद मिळतो, तेवढा आनंद तिला कुठलीच गोष्ट देऊ शकत नाही. त्यामुळे माझा कायम तिला अनकंडिशनल सपोर्ट होता.
मी एवढंच म्हणायचो तिला की तू जा. मी तिला लाडाने अश्वाई म्हणायचो, तर अश्वाई तू जा, आपण बाकी सगळं सांभाळू. मी म्हणजे मी कुठली रडरड केली नाही किंवा मला कधी कुठला डिस्कम्फर्ट जाणवला नाही, कारण मला तो आनंद तिच्या चेहऱ्यावर बघून खूप छान वाटायचं आणि तिला मुळात अशा पडद्यावर बघून मला खूप भारी वाटायचं. म्हणजे मी ते माझं वाटणं नाही एक्सप्रेस करू शकत.
यानंतर अश्विनी यांनी अनेक मालिका आणि चित्रपटांमध्येही काम केलं. देबू, महागुरु, बावरे प्रेम हे, सप्तपदी, डंक्यावर डंका, आरंभ, क्षणमोहाचा, कॉफी आणि बरंच काही अशा मराठी चित्रपटांसह एक पल प्यार का या हिंदी सिनेमातूनही त्यांनी भूमिका केली. दुहेरी, दुर्वा, राधाही बावरी, तू भेटशी नव्यानं, अहिल्याबाई होळकर या मालिकांमधून देखील त्या घराघरात पोहोचल्या. तर अरुंधती, उंच माझा झोका, असंभव या मालिकांमधील त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. अश्विनी यांना त्यांच्या करिअरमध्ये आणखीन खूप मोठी भरारी घ्यायची होती. अनेक स्वप्न त्यांनी पाहिलेली होती.
अश्विनीच्या राहून गेलेल्या गोष्टींबद्दल जर बोलायचं झालं तर बरंच काही राहून गेलं. कारण अवघं चव्वेचाळीस वर्षाचं तिचं वय होतं ज्यावेळेस ती दुर्घटना घडली. आणि म्हणजे ती साधारणपणे बावीसाव्या वर्षी तिचं तिला मूल झालं, म्हणजे शुभंकरचा जन्म झाला. त्यानंतर त्याच्याकडे लक्ष देण्यामध्ये, त्याला एका ठराविक वयापर्यंत मोठं करण्यामध्ये तिचं बरंच वेळ गेला म्हणता येईल. परंतु त्याच वेळेस तिने एका बाजूने तिची जी कलेची आवड होती, आणि मला हे नक्कीच सांगायला लागेल की शुभंकरचा जन्म झाल्यानंतर तिने M A with Bharatanatyam डान्सचा जो कोर्स आहे तर ते पुणे विद्यापीठातनं तिने मास्टर्स केलं. तेव्हा शुभंकरचा जन्म झाला होता, तो साधारणपणे तीन ते चार वर्षांचा होता. आणि मग त्यानंतर त्याचं संगोपन म्हणजे घरात काय फार मोठ्या जबाबदाऱ्या तिला पार पाडाव्या लागतील अशी परिस्थिती नव्हती. परंतु घर चालवणं म्हणजे एका लग्न झालेल्या स्त्रीला जे घर चालवण्याकरता म्हणून जो काही वेळ द्यावा लागतो संसार करण्याकरता, तेवढा तिला द्यावा लागायचा. सांगायचं तात्पर्य असं की तिला फार कमी वेळ तिच्या करिअरसाठी मिळाला.
त्यातल्या त्यात महत्त्वाची एक गोष्ट जी मला सांगता येईल की तिला जर असं कोणी विचारलं की नाटक, त्याच्यानंतर सिनेमा आणि नृत्य, मालिका, तर या तीन क्षेत्रांमध्ये ती तिने खूप स्वतःचं नाव कमवलं, ठसा उमटवला. परंतु तिला जे सर्वात आवडीचं क्षेत्र होतं ते म्हणजे नृत्य. नृत्य हा माझा श्वास असं ती नेहमी म्हणत असे. आणि तिला एक जागतिक पातळीवरचा बॅले करायचा होता.
इतकंच नाही तर मुलाच्या करिअरविषयी, त्याच्या लग्नाविषयी देखील अश्विनी यांची बरीच स्वप्न होती जी अपूर्ण राहिली.
आणि राहून गेलेलं काम किंवा राहून गेलेली इच्छा, गोष्ट तशा बऱ्याच आहेत. अं, असं पटकन सगळ्यांनाही सांगता येणार, पण एवढं नक्की सांगेन की माझं सगळं एक तर माझ्यासोबत तिला भरपूर काम करायचं होतं प्रोफेशनली आणि मलाही करायचं होतं ऑब्व्हियसली चित्रपटात आणि नाटकात खास करून भरपूर काम करायचं होतं. वेगवेगळी पात्र किंवा वेगवेगळ्या गोष्टींना एक्सप्लोर करायचं होतं आम्हाला दोघांना मिळून, ते नाही होऊ शकलं. आणि मला माझ्या स्वतःच्या करिअरमध्ये ग्रो होताना, मला हिरो बनताना तिला बघायची खूप इच्छा होती मनापासून, जे आत्ता पण बघतीये माहितीये मला, पण प्रत्यक्ष बघायची खूप इच्छा होती, ती राहून गेली गोष्ट. आणि ऑब्व्हियसली मग माझ्या बाकीच्या गोष्टी, माझं लग्न असू दे, माझी पर्सनल ग्रोथ असू दे, ह्या सगळ्या गोष्टी, मी मुंबईत माझं स्वतःचं बस्तान कसं बसवतो किंवा ह्या सगळ्याच गोष्टी एक आई म्हणून, एक सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणून बघणं असणारच तिचं हे, तर ती गोष्ट राहून गेली. आणि मग अशी मी म्हणलो तसं एक बॅले, ब्रॉडवे स्टाईलचा बॅले तिला करायचा होता आपल्या पौराणिक हिंदू मायथॉलॉजिकल गोष्ट स्टोरीजला घेऊन. तो एक खूप मोठा अम्बिशियस प्रोजेक्ट होता तिचा, तो एक राहून गेला.
मात्र सगळं काही सुरळीत सुरू असताना काळानं घाला घातला. दोन हजार सोळा साली त्या गणपती बाप्पा मोरया या कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकेत काम करत होत्या.
शेवटची मालिका किंवा शेवटचं काम तिचं गणपती बाप्पा मोरया नावाची मालिका होती, कोठारे प्रोडक्शन्स यांची. मला वाटतं कलर्सवरती फीचर व्हायची ती, ज्यात मला वाटतं रावणाच्या आईचं, ती मला जेवढं आठवतं त्याच्यावरनं रावणाच्या आईचं आईची भूमिका होती तिची. आणि ऑब्व्हियसली ती आपल्या सगळ्यांना सोडून गेल्यानंतर त्यांनी नॉर्मली कलाकार रिप्लेस होतात आपण बघतो, पण एक आदर म्हणून किंवा एक जेस्चर म्हणून त्यांनी रिप्लेस न करता त्या कला म्हणजे त्या पात्राचा ट्रॅकच संपवला होता, हेही मला आठवतंय. सो ही मालिका म्हणून तिची शेवटचं जे काम होतं ते हे मात्र गणपती बाप्पा मोरया.
कलेच्या बाबतीमध्ये झोकून देणे. मुंबई पुणे तिला सततच करावं लागायचं, पण अनेकदा असं व्हायचं की ती रात्री उशिरा मुंबईतनं निघायची, साधारणपणे एक मध्यरात्री पुण्यामध्ये पोचायची आणि पुन्हा सकाळी उठून ती तिला बोलवणं आलं की पुन्हा मुंबईला जायची. म्हणजे त्याच्यामध्ये तिने असा कधी विचार केला नाही की मला आता खूप कष्ट पडतील किंवा त्रास होईल. तर झोकून देणं हे तिचं मला फार आवडायचं आणि अति झोकून देणं हे मला काय आवडायचं नाही. म्हणजे किती झालं तरी शेवटी काय आहे, शेवटी नाही खरं म्हणजे सुरुवातीपासूनच प्रत्येकाने याची दखल घेतली पाहिजे की सर सलामत तो पगडी पचास. आणि दुर्दैवाने तेच झालं की तिचा कार्यक्रम चालू असताना काय झालं कळलं नाही, परंतु तज्ज्ञांचं, डॉक्टरांचं असं म्हणणं की अतिश्रमामुळे तो तिला अटॅक आला आणि तिला थांबावं लागलं. कालाय तस्मै नमः.
तर बावीस ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी नाट्य त्रिविधा या नाटकाचा प्रयोग पुण्यातील भरतनाट्य मंदिर इथे सुरू होता. अश्विनी यांची चार नृत्य आधीच झाली होती. तर कार्यक्रमातील शेवटचं नृत्य सादर करण्यासाठी ashwini ekbote मंचावर आल्या. शेवटच्या भैरवीसाठी त्या आल्या असताच स्टेजवर कोसळल्या. नृत्य सादर करून झाल्यावर त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना तातडीनं रुग्णालयातही दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना मृत घोषित केलं. त्यानंतर तेवीस ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि याबरोबरच ashwini ekbote नावाचं पर्व संपलं. या हरहुन्नरी अभिनेत्रीला लोकमत फिल्मीचा मानाचा मुजरा.